मी आपल्याला एक प्रश्न विचारतो, सगळ्याला जरा लक्ष देऊन ऐका. या सभेला श्रीमंत कोण कोण आले जरा वर हात करा बरं. श्रीमंत कोण आले? कोणी नाही. या सभेला गरीब कोण कोण येईल वर हात करा बरं जरा. गरीब कोण कोण आहे बघा. बबनराव पाहिलं का तुम्ही? हे श्रीमंत नाही, गरीब आहे. एकही हात श्रीमंताजवळ झाला नाही. मी गरीबाला एक प्रश्न विचारतो, पुन्हा एकदा वर हात करायचा. या देशाचे प्रधानमंत्री कोण आहे मला सांगा तुम्ही, जोरात सांगायचं कोण आहे? पुन्हा जोरात सांगा कोण आहे? नरेंद्र मोदी. या राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे जरा जोरात सांगा. हे बघ, काही काही लोक अजून बोलत नाही बरं का. या राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे? आता बघा, तुम्ही गरीब आहे, आपल्या देशाचे प्रधानमंत्री कोण आहे? ते गरीब आहेत. नरेंद्रभाई मोदीचे वडील दामोदरदास मोदी हे रेल्वे स्टेशनवर चहा करायचे आणि मोदीजी कॅटलेजमध्ये चहा घेऊन रेल्वेमध्ये चहा विकायला जायचे. म्हणजे गरीबाचा जाण असणारा प्रधानमंत्री आहे की नाही मला सांगा बरं जोरात तुम्ही, जोरात सांगा, आहे की नाही जाण? आणि म्हणून दोन हजार चौदाला या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर त्यांनी गरिबासाठी एक अजेंडा तयार केला, गरिबासाठी, की जर या गरिबाला या बाजूला जर कोणी श्रीमंत बसेल असेल तर त्यांच्या बरोबरीनं आपलं जीवन जगता आलं पाहिजे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, बऱ्याच अशा वस्तू आहेत की त्या वस्तूची गरज आहे, त्या आम्हाला पाहिजे, पण आमच्याजवळ आणायला पैसा नाही म्हणून आम्ही बिना वस्तूचंच काम चालतोय, संसार चालवतोय. मला सांगा, या देशामध्ये इथं बसेल पैकी पाच किलो मोफत धान्य कोण कोण उचल जरा वर हात करा, पाच किलो राशनचं धान्य, बरोबर आहे? शंभर रुपयामध्ये गॅसचं कनेक्शन कोणा कोणा घेतलं वर हात करा बरं, शंभर रुपयात गॅसचं कनेक्शन, बरोबर आहे? आता या लाडक्या बहिणी बसले, लाडक्या बहिणीला महिन्याला पंधरा हजार रुपये मिळते, कोणाला कोणाला मिळते जरा वर हात करा बरं, पंधराशे पंधराशे रुपये कोणाला कोणाला मिळते वर हात करा एकदा जरा. मग मी आता तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतो की मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री नव्हते तर मी सांगतो या गोष्टी भेटत होत्या काही? खरंच सांगा बरं तुम्ही, भेटत होते का नाही? मग आता हे मोदीजी कोण्या पार्टीचे? कोण्या पार्टीचे? भारतीय जनता पार्टीचे. मग आता मत कोणाला द्यायचंय तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीला. आपल्या पक्षामध्ये उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा उमेदवार कोण्या पार्टीचा आहे याला मोठं महत्व आहे. पहा, आता केदार कुलकर्णी हे पूर्वी काँग्रेसचे होते, त्यांचे वडील काँग्रेसचे होते. एक काळ असा होता की यांच्या विरोधात आम्ही या गावात प्रचारला होतो, पण त्यांना नरेंद्र मोदी साहेबांचे विचार पटले, त्यांना देवेंद्र फडणवीसांचे विचार पटले आणि त्यांनी सांगितलं की आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये आम्ही ज्या पक्षात राहिलो त्या पक्षानं एका विशिष्ट लोकांसाठी काम केलं, गरिबासाठी काम केलं नाही, आणि म्हणून आम्ही आता त्या पक्षाला रामराम ठोकतो आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतो. त्यांच्या पक्षांतराला मी चालू होतो, त्यांच्या घरी गेलो होतो. त्याच्यानंतर त्यांचे वडील हे काँग्रेसचे होते पण माझे मित्र होते. त्यांच्या मृत्यूची कल्पना मला लागली, मी दिल्लीहून त्या ठिकाणी अंत्यविधीला आलो. का तर पक्ष जरी आमचे वेगळे होते पण आमचे वैयक्तिक संबंध चांगले होते. त्यांनी अनेक वर्ष, त्यांच्या वडिलांनी अनेक वर्ष या ठिकाणी नगरपालिकेमध्ये काम केलं, पण पाहिजे तसा प्रतिसाद त्यांना त्या टायमाला मिळाला नाही. शहराचा विकास त्यांना करता नाही आला. पण आपला तालुका आहे, आपला जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये जे जे नेते आतापर्यंत होऊन गेले त्या नेत्यांच्या बद्दल जर तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुम्ही विचारलं पाहिजे की तुम्ही खासदार होते काय केलं, तुम्ही आमदार होते काय केलं, तुम्ही मंत्री होते काय केलं. हे जोपर्यंत तुम्ही विचारणार नाही तोपर्यंत नेत्याला काम न करता सुद्धा तुमच्या पुढे यायची हिंमत होईल. पहा, मला आठवतं नारायण आता बोलता बोलता सांगितलं की दिवाळीचं स्नेहमिलन होतं आणि त्याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी हा रस्ता करावा म्हणून भीक मागो आंदोलन केलं होतं की आता पैसे गोळा करू झोळीत आणि सरकारला पाठवू, तुम्ही जरा पैसे नसेल तर आमचे पैसे घ्या आणि आमचा रस्ता करून द्या. मला त्या दिवशी व्यापाऱ्यांनी इथल्या सांगितलं की दानवे साहेब तुम्ही केंद्रात आहे, भीक मागो आंदोलन चाललं, आमचा रस्ता खराब आहे. मी त्या दिवाळी स्नेहमिलनामध्ये सांगितलं, म्हणलं माझा स्वभाव नाही आश्वासन द्यायचा, पण देतो तुम्हाला. लोकसभा दीड वर्षावर राहिली, जर मी जालना ते वडीगोद्री रस्ता केला नाही तर तुम्हाला मतं मागायला येणार नाही, ही गोष्ट मी त्या टायमाला सांगितली. आणि मला आनंद की त्या टायमाला आम्ही या ठिकाणी चंद्रकांत दादा बबनराव आम्ही आलो आणि या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन केलं. केवळ एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसने त्या काळामध्ये आम्ही आणि गोपीनाथराव मुंडे शहागडला आलो असताना वीज जाती म्हणून आम्हाला काळे झेंडे दाखवले. मुंडे साहेबाला मंत्री असल्यामुळे काळे झेंडे दाखवले वीज जाती म्हणून. पण ज्या टायमाला शरद पवार मुख्यमंत्री होते, ज्या टायमाला पृथ्वीराज मुख्यमंत्री होते, विलासराव मुख्यमंत्री होते, त्या टायमाला रात्रीची वीज यायची, दिवसा वीज येत नव्हती. सालदार जर ठेवायचा असला तर सालदार मानाचा सालान राहतो, पण रातचा बारीत जाणार नाही. मालक बारीत, सालदार जात नव्हता. पण आज काय स्थिती आहे दोन हजार चौदा नंतर हा गरीब वर्ग जो बसलाय आपल्या पुढचा सारा, या गरीबाच्या घरावर या देशाचे प्रधानमंत्री सोलर बसवायला लागले. विजेचं काम तुम्हाला पडणार नाही, चोवीस घंटे वीज तुमच्या घरामध्ये असणार, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. यांनी काळे झेंडे दाखवले. पण तुम्हाला माहिती आहे की मी फक्त रेल्वे मंत्री होतो, मी या देशाचा कोळसा मंत्री बी होतो. आपल्या देशात तीस वर्षे पूर्ण एवढाच कोळसा आहे. मोदीजींना सांगितलं की यानंतर कोळशाचं काय, कोळसा पुढं नाहीये. आणि म्हणून त्यांनी नवीन एक प्लॅन आखला आता की आपल्याला जी वीज मिळते ती ऐंशी टक्के वीज कोळशातून होती, आणि तीस वर्षानंतर जर कोळसा सापडणार नसेल जमिनीत तर काय करायचं? तर आता तुमचे थर्टी थ्री केव्हीचे सबस्टेशन जेवढे आहेत तेवढे गायरान जमिनी घेऊन त्या ठिकाणी सोलर बसून ती वीज तुमच्या थर्टी थ्री मध्ये सोडणं चालली आणि त्यातून बारा घंटे वीज शेतकऱ्याला दिल्या जाणार आहे. पहा, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आम्हाला काळे झेंडे दाखवले त्या राष्ट्रवादी काँग्रेसला मी सांगू इच्छितो की आता काळे झेंडे तुम्हाला दाखवायची पाळली, जनता काळे झेंडे दाखवीन तुम्हाला. आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जालना जिल्ह्याला साडेबारा हजार कोटी रुपये दिले आणि आता सोलर पॅनल बसवणं लावलेत. पाच वर्षी बिल येणार नाही मोटरीचे. तुम्हाला सोलरच्या मोटरी शंभर नव्वद टक्के सबसिडी द्यायला सुरुवात केली सरकारनं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गरीबाला मदत होईल अशा प्रकारच्या योजना सरकारने आता काढलेल्या आहे. आता खरं म्हणजे आमच्या डोळ्यापुढे बबनरावने आता आठवण करून दिली तुम्हाला की ज्या वेळेस आम्ही यायचो आणि लोकांच्या पुढे मांडायचो की वीज गेली नाही पाहिजे, पण जेव्हा आम्ही सत्तेत आलो तेव्हा आता वीज जाऊ देत नाही आम्ही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. बबनरावनी जुन्या आठवणीला उजाळा दिला. ही गोष्ट खरी आहे की मी आणि बबनराव जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायला लागलो तेव्हा या शहराचे नाही या जिल्ह्याचे नेते हे प्रल्हाद सिंग काका ठाकूर होते. या काकांना आम्हाला बोट धरून अंबड तालुका नाही जालना जिल्हा फिरवला, भारतीय जनता पार्टी काय ते शिकवलं. आणि काका जरी आज नसले तर ज्या आमच्या पूर्वजांनी भारतीय जनता पार्टी आम्हाला शिकवली त्याच रस्त्यानं आम्ही अजून चाललोय, आम्ही अजून रस्ता बदलला नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ही केवळ एकट्या काकासाठी गोष्ट नाही आहे. माझ्याकडे विठ्ठलराव अण्णा सपकाळ होते, ज्यांच्यामुळे मी राजकारणात आलो. ते आमदार होते एकीकडे अठ्याहत्तरला, अडीच वर्ष आमदार राहिले, पण त्यांच्यामुळे मी राजकारणात आलो. पण पक्षानं मला सांगितलं मला खासदारकी लढावं लागेल. मी खासदारकीला उभं राहिलो. आमदार कोण करायचा प्रश्न निर्माण झाला. प्रमोदजींना कोरा बी फॉर्म माझ्याजवळ देऊन टाकला. त्यांनी सांगितलं तुला वाटेल त्याला फॉर्म दे. माझ्या मनामध्ये भावना जागृत झाली की मला या राजकारणात आणलं कोणा, तर विठ्ठलरावांना सपकाळांना आणलं. अण्णांना तिकीट नाही मागितलं. मी विठ्ठलराव अण्णाला पुन्हा एकदा तिकीट दिलं. लोकसभा आणि विधानसभा सोबत झाल्या आणि मी खासदार झालो आणि विठ्ठलराव अण्णा पुन्हा एकदा विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आले. या लोकांनी आम्हाला पार्टी शिकवली, या आम्हाला लोकांना या लोकांनी आम्हाला डोळे दिलेत, या लोकांनी आम्हाला उंची दिली. म्हणून आज आम्ही दिल्ली पाहिली, आम्ही आज मुंबई पाहिली. ह्या जुन्या लोकांच्या आठवणीत आमच्या मनामध्ये. आणि मग काका असो, विठ्ठलराव असो, पुंडलिकराव असो, या लोकांनी या ठिकाणी आम्हाला पार्टी शिकवली. पण आता आमचं वय झालं, बबनराव तुमचं वय झालं, बापूचं बरं आहे अजून वय झालं म्हणजे राजकीय वय आता काही लंब राहिले आपलं. तर तुम्ही माझ्या फोटोवर लागले टीका करायला. आता काल परवा तर लावला त्याच्यावर टीका नका करू बिचाऱ्यावर, पहिला नव्हता तो. त्याच्यामुळं बाबा बबनराव टीका टिप्पणी करू नका माझ्यावर, मी तुमचा दोस्त आहे जुना, असं करू नका. मी आपला आईबाईचा खासदार होतो तेही काढून घेतलं लोकांना. आता कल्याण खासदार आहे, घ्या कल्याण करून, चांगली गोष्ट आहे. आमचं काय करायचं आता? आता मला खासदार जरी नसलो तर मी भारतीय जनता पक्षाचा एक निष्ठावान सैनिक आहे, निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला खात्री देतो की ही नगरपालिका तुम्ही आमच्या ताब्यात द्या. आम्ही सर्वजण राज्य सरकारकडे जाऊ आणि ज्या काही नागरी सुविधा तुम्हाला द्यायची गरज आहे त्या नागरी सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ, एवढं वचन आणि आश्वासन तुम्हाला आजच्या प्रसंगी देतो. कारण मागच्या पाच वर्षात बबनराव केंद्र राज्यामध्ये मंत्री होते, मी केंद्र केंद्रामध्ये मंत्री होतो. शासनाच्या जेवढ्या जेवढ्या योजना असतील त्या साऱ्या योजना या जिल्ह्यासाठी आणण्याचा आम्ही दोघांनी बी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आता पुन्हा एकदा आम्ही एकत्र आलो. बबनरावांनी सांगितलं आम्ही एकत्र आलो, ही गोष्ट खरी आहे. त्यांनी हे बी सांगितलं की ही काय कादर खान आणि शक्ती कपूरची जोडी नाही आहे, जय आणि वीरूची जोडी आहे. एक तर गेला बिचारा काल.
पण जरी एक केला असेल बबनराव तर आपण दोघांना एकमेकाला सोडायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आपण सोडायचं नाही दोघांना एकमेकाला. त्याचं कारण असं आहे की आमचा वाद नव्हताच. आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला कोणा बसा म्हणलं नाही, आम्हाला कोणा बसवलं नाही, आम्ही काही असं नाही. नैसर्गिकरित्या बबनराव तिकून आले, मी उभा होतो. मी सहज म्हणलं, बबनराव तुम्ही लयच गोरे दिसू राहिले हो. बबनराव हसले, माझ्याजवळ आले. तुम्हाला तुम्ही मला मी तुम्हाला आवडतो का? म्हणलं लय आवडतोय मला. चला म्हणे बसू. मग बसलो, काही चर्चा नाही, काही मागचं काढलं नाही, पुढचं काढलं. अरे आम्ही अनेक वर्ष संकट एका गोदडीवर झोपलो आम्ही दोघं जण. काय सांगा तुम्हाला, या अंबडला भारतीय जनता पार्टीची मिटिंग झाली तर त्या टायमाला मुक्कामी मिटिंग व्हायची. बसेच आमचे नेते जुने ठाकूर हे मुक्कामी, आणि भाकरी थापत होतो आम्ही. अशी पार्टी चालवली आम्ही. आज तर मी खासदार नाही आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी पार्टीला काही योगदान देऊ शकत नाही. आणि आज आम्ही जरी पदावर मी जरी नसलो तर मी तुम्हाला खात्री देतो की अंबड शहराच्या ज्या ज्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचा सरकारी दरबारी आम्ही प्रयत्न करू नये तर तुम्हाला हे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही, याची मी तुम्हाला आजच्या सर्व सर्वांच्या समक्ष खात्री देतो. दोन तारखेला ही निवडणूक आहे. आम्ही आता परतूरची सभा घेतली, भोकरदनची सभा घेतली, अंबडची सभा घेतली. या तिन्ही नगरपालिका आपल्याला जिंकायच्या आहे. जालना महापालिकेवर भगवा ध्वज फडकवायचा आहे आणि जालना जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष करायचा आहे. एवढंच मी तुम्हाला आजच्या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भारतीय जनता पार्टीचा.
धन्यवाद दादा.